सुट्टी नाही शेतकऱ्याने माग सरकार दिलाय संपूर्ण कर्जमुक्त पाचवा मुद्दा ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या मराठवाड्यातल्या खानदेशातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या आतापर्यंत वीस वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची मुद्दा शेतीला हमी भाव घ्यायचा आहे त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही काहीच गरज नाही कोणाच्या आपल्याला जर हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही काय दिवस आता शेतकऱ्यांना सातवा मुद्दा शेतीला नोकरीचा दर्जा द्या तुम्हाला कळलंच काय शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाही नोकऱ्या नाहीत ठीक आहे जेव्हा शेती करेन दहा एकरच्या आठ लाख त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा नोकऱ्या नाही तर पोर का शेतात पण काम करतील दहा हजार रुपयाने शेतीला नोकऱ्याचा दर्जा द्या कोणाकोणाला नोकरी लागेल दहा हजाराने पोर हात करा मग आहे का नाही त्याने मागणी आपली तुम्ही म्हणता नोकऱ्या नाही शेती कशी देईन पोर ना तरी लागल पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळे पोरं शेतात काम करेल पोरं वावर लागले आणि सातवा मुद्दा शेत ऐकायचे नाही शेत कोणी विकायचे नाही आता हे जर दिवाळी पर्यंत केलं नाही आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही त्यात ते राहायला कारण की तीन ट्रिगर आठवा होता पीक किम्याला यांनी तीन ट्रिगर बसवले ते ट्रिगर उठवायचे पीक विमा सगळा द्यायचा हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बॉन्ड्रीवरती बैठकीला बोलू किंवा जालना जिल्हा संभाजीनगर जळगाव बुलढाण्याच्या मधी बॉन्ड्रीवर जर कुठे जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू किंवा मग अहिल्यानगर सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बोंड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू शेतकऱ्याला न्याय दिवस तर माग हटायचं नाही आणि पंधरा ते एक महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा गॅजेट साठी देतोय त्याच्यानंतर नाही आणि मुद्दा शेवटचा जर गॅजेट हैदराबादच सातारा संस्थांचं लागू केलं नाही आणि विशेष सांगायचं राहिलं छत्रपती खासदार छत्रपती शाहूजी राजे महाराज साहेबांना कि मी परवा सरकारला बोललोय सातारा संस्थान हाऊस संस्थान आणि पुणे संस्थानचं जे गॅजेटियर घेतलंय आहे त्याबरोबर खासदार साहेब महाराज शहराजे महाराज साहेब तुमच्यासाठी सांगतो की कोल्हापूरचं सुद्धा गॅझेटियर घ्यायचं कबूल केलंय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी साठी इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या